आम्ही काय अडचणी ठेवले होते ह्याच्यामध्ये, अडचणी म्हणजे पॉईंट्स ठेवले होते ड्राफ्टिंगमध्ये, ते घातले होते आणि काढले पण होते नंतर. पहिल्या वेळेस पण होते, नंतर त्यांनी म्हटलं आणि कमी करा, काही काही पॉईंट्स आहेत म्हणजे अग्रीमेंटसाठी, ते पण आम्ही व्यवस्थित कॉपरेट करून गव्हर्नमेंटबरोबर आम्ही कॉपरेट केलं आणि ते पण आपले नलिफाय झाले होते. आणि सह्या पण झाल्या, नोटरीच्या समोर पण झाली होती सही आमची, सगळं झालेलं आहे आमच्याकडून. पण आता कुठून थांबतंय हे कळत नाही. काय शेवटी पेपरमध्ये वाचतोय की आमच्याकडून कुठून तरी अडचण आली आमच्यातर्फे, राजघराणी अजून हे देत नाही आहेत. आमच्याकडून सगळं झालेलं आहे, आमच्याकडून राजी झाली आहे, आम्ही सगळं म्हणजे आम्ही अडचण म्हणजे मध्ये कोण घातलंच नाही. म्हणजे पूर्वी काय होतं की कसं करायचं काय करायचं, जमिनीचं भाग पण झाला आहे, म्हणजे किती द्यायचं काय नाही त्याच्यामध्ये. म्हणजे आता आम्ही जसं आमचं आहे ते केस चालू होती, त्याच्यामुळे ती केस पण थांबवली पाहिजे. शेवटी गव्हर्नमेंटने घातली आहे अपील, ते गव्हर्नमेंटने कमी केली पाहिजे ती अपील पहिली, तरी पण आम्ही त्या अपीलमध्येच आम्ही आमने सामने बसून ठराव केला की की बरं आम्हाला थोडं द्या त्याच्यामधलं, बाकीचं आम्ही गव्हर्नमेंटला डोनेट करतो. नगरपालिका असेल किंवा कोण पण चालवलं असेल ते, त्या निमित्ताने एक काहीतरी हॉस्पिटल सुरू होईल तिथं. आम्ही हे पण विचारलं नाही, आर्थिक चं विचारलं आम्ही म्हणलं नुसतं आम्हाला तुम्हाला अडचण असली आर्थिक द्यायची तर थोडा एक भाग आम्हाला बाजूला काढून ठेवा. तो पण झाला होता अग्रीमेंट, मॅप पण तयार झालं होतं, सगळं तयार झालं होतं, सह्या पण झाल्या. पण कुठं अडचण हेही आम्हाला माहीत नाही. का आमदार आज म्हणतात की आमच्याकडून अडचण, आमच्याकडून काहीतरी हे आहे, म्हणजे राजघराण्यापासून होत नाही आहे, आमच्याकडून तयारी आहे. आम्ही तयारी म्हणजे तयारी आम्ही राजी पण दिली आहे, सह्या झाल्या, सगळ्या झाल्या, असं की नाही की नुसतं तोंडी राजी दिले, कागदावर झालेले आहेत, डॉक्युमेंट झालेले आहेत, स्टॅम्प पेपरवर सगळं झालेलं आहे. आणि हे का गैरसमज व्हायला लागली आहे गव्हर्नमेंटकडून, असे स्टेटमेंट्स करतात, म्हणजे आम्हाला मुश्किल करतात लोक. मग आम्हाला बघतात की राजघराणं का असं करायला लागलं, आमच्या सोयीसाठी गव्हर्नमेंट बांधायला लागले तर आमच्याकडून अडचणी आलेली, असं नाही आहे. आमच्याकडून अडचण नाही आहे काय, आम्ही हो म्हटली. आणि तसं नाही होत असलं, जसं लखनराजेंनी सांगितलं की होत नसलं तर दुसरं जागा तरी बघा ना, मग एक ऑल्टरनेटिव्ह ठेवा. इथून झालं नाही, गव्हर्नमेंट असेल आणि कोणाचं हे मंजुरी नसेल तिथं आणि होणार नसले तर एक महिन्याच्या मध्ये 2 महिन्याच्या मध्ये तरी देतोय आम्ही. म्हणजे आम्ही देत नाही मुदत, लोकांनी पण मुदत दिली पाहिजे, लोकांनी पण म्हटलं पाहिजे की हे काहीतरी एक सांगा की होणार का नाही.
नाही तर काय होतंय, नुसतं थापा थापा मारून पेपरवर नुसतं थोडं समोर यायचं म्हणून हे करायचं आणि दुसऱ्याला अडचणीत टाकायचं, दुसऱ्याला जबाब द्यायला ठेवता तुम्ही, असं नाही होणार झालं पाहिजे. आणि आमच्याबरोबर कन्फर्म केलं पाहिजे होतं आपण की आमच्या पत्रकारांना सांगतोय, म्हणजे न्यूज देतात ते, की आमच्याकडून पण त्या टायमाला खुलासा केला पाहिजे होतं की आम्ही अडचण घालायला लागलोय का तिथं, आमच्याकडून नाही आहे काय अडचण, आम्ही हो म्हटलेलं आहे. आणि हो म्हटले जाय म्हणजे डॉक्युमेंट सगळे केलेले आहेत, आमच्या अटी गाठी सगळं मिटलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे आता गव्हर्नमेंटच्या हातात आहे ते काय काय करणार आहेत ते.
म्हणजे आपण गार्डन असेल, आपले वरती नरेंद्र टाकीत असेल, ती जागा पण दिली होती, आपली नगरपंचायत दिली होती, शिल्पग्राम असे भरपूर प्रचंड जागा आपण समाजसेवासाठी दिले होते. तसंच आपलं आता सध्याचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं पण जागा आपण तयार आहे द्यायला. आणि इलेक्शनच्या अगोदर आणि इलेक्शनच्या नंतर पण दोनदा आपण कागदपत्र विषय केलं होतं, त्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी पण सही केली होती, राजेसाहेब राणी साहेबांनी पण सही केली होती. ते विषय दोनदा झाले. त्याच्यामध्ये काय टर्म्स आणि कंडिशन्स होते, ते सरकारचे टर्म्स अँड कंडिशन्स होते, आपले होते आणि आपण त्या पद्धतीने केले. त्याच्यामध्ये नुसतं एक पार्टी असेल त्यांची काय सही झाली नाही आहे आणि त्याच्यावरून तो प्रश्न रखडले गेला आहे. पण मला नुसतं नागरिकांना आणि सगळ्यांना कळवायला पाहिजे की राजघराणं असेल म्हणजे राजेसाहेब आणि राणीसाहेब असतील, त्यांची सही त्याच्यावर झालेली आहे आणि ते इलेक्शनच्या अगोदर झालेली होती. त्याच्यानंतर काहीतरी बदल केले होते कागदपत्रामध्ये आणि त्याच्यानंतर इलेक्शनच्या नंतर पण अजून एक कागदावर परत सही झाली होती आणि त्याच्यावर कलेक्टरची पण सही झाली होती. त्याच्यामध्ये प्रशासकीय म्हणजे वकील असतील शासनाचे आणि आमचे वकील पण असतील, शामराव सावंत असतील, आखेरकर असतील आणि आंबे असतील, त्यांनी सगळ्यांनी ते सगळं कागद धरून आपण ते ड्राफ्ट करून ते केलं होतं कागद. पण ह्या काय कारणामुळे तो रखडला जातोय, एक म्हणजे एक मनुष्य काय एक व्यक्ती ते सही करत नाही आहे. तर मला वाटतं की आमदार असतील, आपले स्थानिक आमदार असतील, दीपकभाई केसरकर असतील, त्यांनी पण भरपूर प्रयत्न केले. म्हणजे आमच्यावर पण चर्चा केली होती, दुसरे पार्टीवर पण भरपूर चर्चा केली आणि त्यांचे पण प्रयत्न भरपूर होते त्याच्यामध्ये. पण मला वाटतं की आपण आता ते कुठेतरी लोकांच्या हितासाठी आहे, ते आरोग्य सेवासाठी आहे. तर मला वाटतं की आपण म्हणजे राजकारण पण असेल, लोक पण असतील आणि आपले स्थानिक आमदार पण असतील आणि आपले पालकमंत्री निलेश साहेब असतील, नितेश साहेब असतील, तर त्यांनी आपण एक ठामपणे आपण डिसिजन घ्यायला पाहिजे की ह्या पुढच्या काळामध्ये एक 15 दिवस असतील का एक महिन्यामध्ये ती सही होत नसेल तर कुठेतरी एक दुसरा जागा बघा, काय कुठेतरी एक दुसरी काहीतरी कारवाई करा. कशाला उगाच वेळ काढणं, ते उत्तर आणि उत्तर मिळणार नाही आपल्याला आणि कुठेतरी आपण नुसतं ह्या गोल गोल चक्करमध्ये फिरतोय. तर मला वाटतंय की लोकांच्या आरोग्य सेवासाठी आहे आणि तो एक मोठा प्रश्न आहे. आणि समजा इथं होत नसेल, आमचं इच्छा आहे इथं व्हायला, म्हणजे राजघराण्याची इच्छा आहे आणि इथं हॉस्पिटल झालेलं पण होतं, म्हणजे अगोदर हॉस्पिटल होतं आहे आणि राजघराण्याची स्थापना पण केली होती तेव्हा, तर तिथंच झालं तर अतिउत्तम आहे. पण काय कारणामुळे होत नसेल तर कुठेतरी सुविधा आजूबाजूच्या परिसरमध्ये पण झालं तर ठीक आहे. कशाला उद्या आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला गोवाला जायला लागतो, ते 50-60 किलोमीटर आहे, तर इथं 1-2 किलोमीटर आजूबाजूला झालं तर असं मला वाटत नाही नागरिकांना गैरसोय होईल. तर माझी प्रक्रिया आणि राजांची प्रक्रिया ती आहे की कुठेतरी ती हॉस्पिटल स्थापना व्हायला पाहिजे आणि काय कारणामुळे थांबत असेल तर कुठेतरी त्याला एक ठामपणे डिसिजन घेऊन कुठेतरी एक मुदत देऊन त्यांनी ते ठराव घ्यायला पाहिजे. ती आमची प्रक्रिया आहे. आपल्याला काय प्रश्न विचारायचे असतील तर 100% आपण विचारा.